Audio Jungle.
यूको बँक चोरी प्रकरण, अवघ्या 8 तासात दोन आरोपी गुन्हे शाखेच्या ताब्यात. बेला पोलीस कर्मचारी कुणाल ठाकूर यांची आरोपी पकडण्यात स्थानीय गुन्हे शाखेला सहकार्य. सिरसी येथे दिनांक 5 जून रोजी दिवसा ढवळ्या पैसे हिसकावून नेण्यात आले होते. यात दिलीप रामचंद्र दलाल वय 50 वर्ष राहणार सिरसी हे यूको बँक येथून 2 लाख रुपये विड्रॉल करून पायी घरी जात असताना काळ्या रंगाचे मोटरसायकलवर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी फिर्यादी यांच्या हातातील पैशाची पिशवी हिसकावून नेल्याप्रकरणी बेला पोलीस स्टेशन येथे क्र. 189/24 कलम 304, 2, 3, 5 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर प्रकरणाची पाहणी करण्याकरिता विभागीय पोलीस अधिकारी गायकवाड मॅडम, स्थानीय गुन्हे शाखा नागपूर निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे साहेब, बेला पोलीस स्टेशन निरीक्षक अजित कदम साहेब हजर होते. नागरिकांना सुरक्षेची ग्वाही देत आरोपी शोधण्यासाठी पोलीस प्रशासन वेगळ्या वेगळ्या मार्गाने शोध घेत स्थानीय गुन्हे शाखेने अवघ्या 8 ते 9 तासात आरोपी सह मुद्देमाल जप्त करत गुन्हा उघडकीस आणला. पैशाची पिशवी हिसकवणाऱ्या चोरट्यामध्ये एक शुभम उर्फ कार्तिक शंकर चंदनखेडे वय 28 राहणार जामजी, वर्धा. 2 अशोक मुलचंद जीवनकर वय 33 वर्ष राहणार उमरेड जिल्हा नागपूर या आरोपीस ताब्यात घेऊन यांच्याकडून एक नगद 1,27,000 रुपये, 2 5 ग्राम वजनाची सोन्याची अंगठी किंमत 37,650 रु, 3 2 मोबाईल, 4 चोरीसाठी गुन्ह्यात वापरलेली हिरो होंडा गाडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार साहेब यांच्या मार्गदर्शनात स्थानीय गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री ओमप्रकाश कोकाटे, सपोनी आशिष सिंग ठाकूर, सफो मिलिंद नांदुरकर, पोहवा अमृत किंगे, रोहन डाखोरे, अरविंद भगत, चापोशी आशुतोष लांजेवार, सुमित बांगडे, सायबर सेलचे सतीश राठोड यांचे पथकाने पार पाडली. या संपूर्ण कार्यवाहीत बेला पोलीस स्टेशनचे सिरसी चौकीचे इन्चार्ज श्री कुणाल ठाकूर यांचा आरोपी पकडण्यास मोलाचा वाटा आहे. समोरील तपास बेला पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक खंडराव बोडगीर करीत आहे. सिरसीवरून प्रतिनिधी अखिल रोडे, बेला.